बिग बॉस मराठीच्या सीझन 6ची पहिली कॅप्टन प्राजक्ता शुक्रे बनली. लांडगा आला रे आला या टास्कमध्ये प्राजक्ताने सोनालीला हरवून कॅप्टन्सी पद जिंकलं. तर आता नुकताच बिग बॉसचा नवीन प्रोमो समोर आलाय, ज्यात कॅप्टन्सी पदासाठी उमेदवारी सुरू असल्याचं दिसतंय. यावेळी कॅप्टन्सी पदासाठी दिव्या, दीपाली आणि विशाल ही तिघे उमेदवार असल्याचं पाहायला मिळतंय. पण या दरम्यान घरातील इतर सदस्य दिव्या कॅप्टन्सी पदासाठी योग्य नसल्याचं म्हणताना दिसतायत. सागर कारंडे दिव्या मॅच्युअर नसल्याचं म्हणतोय, तर सचिन कुमावत अनुभव कमी असल्याचं म्हणताना दिसतायत. याचबरोबर दिव्या कॅप्टन्सीच्या पदासाठी योग्य नाही असं अनुश्री म्हणते. अनुभव जन्मतः येत नाही, जर तुम्ही असं म्हणत असाल तर या गोष्टीवरून मी तुमच्या सगळ्यांच्या विरोधात आहे असं दिव्या म्हणताना दिसते. तर आता दिव्या तिचे मुद्दे घरच्यांना पटवून देऊ शकेल का आणि कॅप्टन्सी पदावरून बिग बॉसच्या घरात आणखी किती मतभेद होणार यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.